स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, आधी सगळ्यात आधी तुम्हाला मला काय सांगायचं आहे, तर सगळ्यांच्या सगळ्या ताईंच्या खूप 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 धन्यवाद, कारण आपल्याला भरमसाठ असा प्रतिसाद परवाच्या व्हिडिओमुळे आणि कालच्या लाईव्हमुळे इतका सुंदर असा प्रतिसाद आलेला आहे की आपल्याकडचे मुखवटे जे आहेत ते भरपूर ताईंनी बुक केलेले आहेत. आणि आज तुमच्यासाठी नवीन असा परत एक मुखवटा आणलेला आहे महालक्ष्मी मातेचा, महालक्ष्मी आईचा. मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही नवीन मुखवटा सुद्धा अजून एक आपल्या कुलदेवीच्या प्रमाणे सुद्धा करू शकता. तो मुखवटा मी आज तुमच्यासाठी आणलेला आहे. खूप सुंदर असा मुखवटा आहे. तर चला आज परत तुम्हाला सुंदर अशा नवीन नवीन डिझाईनचे आणून दिलेले आहेत जे जे मुखवटे ते तुम्हाला दाखवते. तर चला सगळ्यात महत्त्वाचा आपला सगळ्यात बेस्ट सेलिंग प्रोडक्ट जो सगळ्यांना आवडतो, सगळ्यांनी आपल्याकडनं म्हणजे कमीत कमी मागच्या दोन व्हिडिओमुळे इतका प्रतिसाद सुंदर मिळालेला आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये जे गिफ्ट ठेवलं होतं, जे आपण सिल्वर कॉईन जे गिफ्ट ठेवलं होतं ते सुद्धा जसं मी तुम्हाला काल सांगितलं की आपण रिपीट केली आहे ती ऑफर, आणि अजून एक ऑफर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. ती ऑफर मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे आणि ती ऑफर तुम्हाला सर्वांना आवडणार आहे, कारण अशी काही ऑफर जर का मी आणली तर तुम्हाला सगळ्यांना खूप आवडते ती. आणि सगळ्यात महत्त्वाचा आपला कुंचम सेट, असा सुंदर असा आपला कुंचम सेट जो आहे तो एवढ्या सगळ्या साहित्याबरोबर खूप कमी किमतीत, अगदी अवघ्या कमी किमतीत तुम्हाला तो मिळणार आहे. इतक्या कमी किमतीत तो तुम्हाला मिळणार आहे की तुम्हाला घर बसल्या मार्गशीर्ष महिन्यात सुंदर अशी पूजा करता येणार नाही. बाहेरून एकही वस्तू आणायची गरज नाही आहे, फक्त घरातल्या तांदूळाशिवाय तांदूळ घेऊन तुम्ही पूजा करू शकता. आणि काही दोन चार वस्ती वस्तू जसे दालचिनी, लवंग, वेलची, धने आणि हळकुंड या गोष्टी तुम्हाला तुमच्या घरातल्या घ्यायच्या आहेत. बाकी काहीच आणायची गरज नाहीये. आपलं साहित्य आणि पूजा एवढंच करायचं आणि फुलं जी काही तुम्हाला लागतात तेवढंच, बाकी काहीच नाही. तर बघा सुंदर असा कुंचम आपण आणलेला आहे ज्यावर माता लक्ष्मी, गजांत लक्ष्मी, टिळक, चक्र, शंख असा सुंदर असा चिन्ह आहे. आणि त्याचबरोबर ह्याचं जे डिझाईन आहे, ह्याचं जे माप आहे, ह्याचं जे आकार आहे हा पूर्णपणे कुंचमच्या प्रकारेच आहे आणि हेच माप, हीच साईज, हीच डिझाईन कुंचमला असते. आणि तुम्ही कुठूनही जर का शाश्वती घेतली तरी तुम्हाला मी सांगते, दक्षिण भारतात या कुंचमची पूजा, कुंचम म्हणजे काय तर धनाच्या पात्राची पूजा केली जाते. त्याने घरात सुख समृद्धी आणि वातावरण खूप सुंदर होतं. आपल्या घरातलं धनधान्य वाढतं. आणि धनधान्य म्हणजे काय, एखाद्या वेळेस पैसा नसला तरी चालतो पण पोटाला खायला आपल्याला अन्न हवंय, म्हणून धनाची पूजा, धनाची पूजा, धान्याची पूजा केली जाते. आणि त्याचमुळे या पूजेमध्ये धनाची आणि धान्याची दोन्हीची पूजा करण्यासाठी तुम्हाला धनलक्ष्मी कुंचमची पूजा करायची असते, ज्यामध्ये माता लक्ष्मीची, विष्णू भगवानांची दोघांची पूजा एकत्र होते. आता बघा ह्या सेटमध्ये तुम्हाला काय काय लागतं, पूजा कशी करायची सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आता ह्या सेटमध्ये काय काय लागतं तर तुम्हाला लागतं कुंचम. कुंचम खाली नुसतं ठेवायचं नाही. कोणती पूजा करताना आपल्याला आधी काय लागतं, आधी आपल्याला लागतं वस्त्र. वस्त्र आता त्याच्यानंतर वस्त्रावर आपण थोडेसे तांदूळ घालतो. तांदूळ घातल्यावर आपण एक प्लेट त्याच्यावर ठेवणार आहे, तर ती प्लेट आपण देत आहोत. ती एक छोटीशी प्लेट आपण तुम्हाला देत आहोत, ज्या प्लेटवर तुम्हाला ते कुंचम ठेवायचं आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर त्या कुंचम त्या प्लेटवर डिरेक्टली आपल्याला कुंचम ठेवायचं नाहीये, प्लेटवर आपल्याला कॉइन्स ठेवायचे. तुम्हाला माहिती असेल जुन्या काळांमध्ये जे द्रव्य असायचे, जे मुद्रा असायच्या, त्या पितळी सोनेरी असायच्या. आणि त्याचमुळे आपल्याला आपण पितळी कॉइन्स तुम्हाला अष्टलक्ष्मी कॉइन आणि श्री लक्ष्मी कॉईन अशी आपण तुम्हाला देत आहोत त्या प्लेटवर ठेवण्यासाठी, म्हणजे ते तुम्ही ते प्लेटवर ठेवणार आहात आणि त्या प्लेटवर ठेवण्यावर त्याच्यावर तुम्हाला हे कुंचम ठेवायचं आहे, कारण धन धनधान्यावर आपल्याला आपल्या घरातले सुद्धा दोन चार कॉईन्स घ्यायचे आणि ते ठेवायचे. त्यानंतर त्यामध्ये तांदूळ घालायचे. तांदूळ घातल्यावर तुम्हाला मिळणार आहे पाच अशा सुंदर कवड्या. त्याच नंतर तुम्हाला मिळणार आहे पाच असे सुंदर गोमती चक्र. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे असे लघु नारळ जे आपल्या माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे गुंजा. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे कमळगट्टा बी आणि त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे सिल्वर आणि गोल्डन अशी फुलं, प्लेटेड फुलं. आणि अजून त्याच्याबरोबर मिळणार आहे तुम्हाला पंचरत्न. पंचरत्नानंतर तुम्हाला मिळणार आहे तेहतीस अशा लाल, हिरव्या आणि पिवळ्या रंगाच्या बांगड्या. या सगळ्या बांगड्या आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला ह्याच्यामध्ये घालून पूजा करायची आहे. रत्न बांगड्या तुम्हाला ह्यामध्ये अर्पण करू शकता. आणि त्याच नंतर अजून एक जी गोष्ट आहे ती म्हणजे शंखचक्र गदा स्टँड. शंखचक्र गदा स्टँड जो आहे तो सेटमध्ये नाहीये, पण सेटच्या व्यतिरिक्त तुम्ही नक्की घ्या. आता बऱ्याच जणांकडे गजांत लक्ष्मी असते, त्यामुळे आपण गजांत लक्ष्मी सुद्धा सेटमध्ये ठेवली होती, तर तुम्हाला घ्यायची असेल तर गजांत लक्ष्मी पण घेऊ शकता, पण त्याचे जे काही असतील ॲडिशनल चार्जेस ते ॲड होतील. आणि कुंचम सेट जो हा पूर्ण जो कुंचम सेट आहे तो अवघ्या अवघ्या खूप लिमिटेड, खूप कमी प्राइसमध्ये आपण देत आहोत. आणि हा जो कुंचम सेट आहे हा कुंचम सेट आपल्या भारतातल्या, महाराष्ट्रातल्या, जगातल्या सगळ्या घरांमध्ये एक कुंचम सेट नक्कीच असावा, कारण हे आपल्या घरातली आर्थिक परिस्थितीला, आपल्या घरातल्या फायनान्शियल गोष्टीला व्यवस्थित स्थिर करतं. माता लक्ष्मीची कृपा होते आणि माता लक्ष्मी प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही. माता लक्ष्मीची सेवा आपल्याला ह्या स्वरूपात करायची असते. हे धनलक्ष्मी कुंचम ही सेवा जी आहे, तुम्ही जर का दक्षिण भारतात राहत असाल किंवा दक्षिण भारतातले कोणीही लोक असतील, तुम्ही त्यांना जरी विचारलं तरी सुद्धा ते तुम्हाला सांगतील की ही सेवा किती प्रभावी आहे आणि किती महत्त्वाची आहे. कारण ह्या सेवेमध्ये लक्ष्मीला आवडणाऱ्या सगळ्या वस्तू तुम्हाला मिळतायत आणि ह्या सगळ्या वस्तू आपल्याकडे बजेट प्राइसमध्ये, बजेटमध्ये तुम्हाला सगळ्या वस्तू खूप कमी किमतीत, खूप कमी ऑफरमध्ये तुम्हाला मिळत आहे. आता ऑफर काय आहे? ऑफर म्हणजे आपण यामध्ये कॉईन देत आहोत. कॉईन कशाला? तर जेव्हा आपण ह्याला पूर्णपणे तांदळाने भरू तर त्या तांदळाने ते भरल्यावर त्यावर आपल्याला कॉईन ठेवायचा आहे, म्हणून आपण त्याच्याबरोबर कॉईन पण तुम्हाला फ्री देत आहोत. ठीक आहे. आता अजून दोन गोष्टी ह्याला जे लागतात बघा, मोती शंख मी तुम्हाला सांगितले नाही, मोती शंख सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळणार आहे. आता अजून एक कवडी जी लागते ती लागते लक्ष्मी कवडी. अशी लक्ष्मी कवडी जी आहे ही शक्यतो तुम्हाला तुमच्या ह्या पूजा साहित्यामध्ये दोन लक्ष्मी कवडी असायला हवी. या पूजामध्ये पाच पिवळ्या मिळणार आहे आणि लाल दोन. मी तुम्हाला सांगेल आवर्जून ह्या लाल दोन कवड्या या पूजा साहित्यामध्ये आवर्जून घ्या.
कारण ही जी लक्ष्मी कवडी असते, ह्या ज्या लाल काळ्या कवड्या असतात याने सुद्धा माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. याची सुद्धा पूजा आपल्या लक्ष्मी माताच्या पूजा, अ, पूजा विधीमध्ये नक्कीच करायला हवी.
तिथे कोणी
त्यामुळे ह्या ज्या दोन आहेत ह्या नक्की ह्यामध्ये ॲडिशनल नक्की घ्या. आता तुम्हाला हे मोतीशंख यामध्ये छोटे मोतीशंख नक्कीच मिळणार आहे, पण तुम्हाला वाटतंय मला मोठा मोतीशंख हवाय, मला मोठा मोतीशंख मातेला अर्पण करायचा आहे, तर अशा पद्धतीचा मोठा मोतीशंख सुद्धा तुम्ही आपल्याकडे माता लक्ष्मीला अर्पण करण्यासाठी असा छान मोतीशंख तुम्ही घेऊ शकता. लक्ष्मी कवडी, मोतीशंख, शंखचक्र स्टँड हे ॲडिशनल गोष्टी आहे. गजांत लक्ष्मी हे ॲडिशनल गोष्टी आहे. पण तुम्ही बघा हा मोतीशंख किती सुंदर आहे, किती मोठा आहे. आणि हा मोतीशंख, या सगळ्या ज्या वस्तू आहेत या लक्ष्मीला का व्हायच्या, तर ह्या सगळ्या वस्तू समुद्र मंथनाच्या वेळेस समुद्रातून आलेल्या होत्या. रत्न, अ, कवडी, मोतीशंख या सगळ्या गोष्टी माता लक्ष्मीला प्रिय आहे. आणि जेव्हा माता लक्ष्मीचं आगमन झालं तेव्हा या सगळ्या गोष्टी सुद्धा त्याच्याबरोबर आल्या. आणि त्याचमुळे माता लक्ष्मीला ह्या स्वरूपात जर का तिचं पूजन केलं तर माता लक्ष्मी ह्याने खूप प्रसन्न होते. आणि अशा पद्धतीने जो तुमचा पूर्ण एक संपूर्ण जो तुमचा सेट आहे, जो तुमचा धनलक्ष्मी कुंचमचा जो सेट आहे, या ताटलीमध्ये जेवढं ठेवलेलं आहे, ताटली सेटमध्ये नाही, ताटली सुद्धा हवी असेल तुम्हाला तर घेऊ शकता, पण गरज नाही, आपण छोटी ताटली देत आहोत. तुम्हाला फक्त एक छोट्याशा तुमच्या घरातल्या चौरंग पाटावर पूजा मांडायची आहे. ताटलीची तर आपल्या घरात हे असतं, त्याच्यामध्ये सगळं साहित्य ठेवण्यासाठी मी हे घेतलेलं आहे. तर या सगळ्या एवढ्या वस्तू तुम्हाला फक्त आणि फक्त खूप कमी प्राइसमध्ये मिळणार आहे. आणि ती प्राइस जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला वरती दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर लगेच मेसेज करायचा आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲपची लिंक दिली आहे, म्हणजे लिंकवर क्लिक केलं की डिरेक्टली तुम्ही व्हॉट्सॲपवर जाल आणि तुम्ही तिथे प्राइस मग मला विचारू शकता. प्राइस विचारून सोडून देऊ नका, कारण मी तुम्हाला असं सांगेल की फक्त तुम्ही प्राइस विचारून सोडून देता आणि विचार करत बसता, तर तेवढ्या विचार करण्यामध्ये तुम्ही जर का फटाफट निर्णय घेतला, तुमच्या घरातल्या लक्ष्मी स्थिर करण्यासाठी तुम्ही जर का लवकर विचार केला, लवकर निर्णय घेतला, तर तुमच्या आयुष्यातलेही ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही अडचणी आहेत, त्यातनंही तुम्हाला बाहेर निघता येईल. कर्ज कर्जमुक्तीसाठी तुम्हाला काही लोन तुमचं अडकतंय, तुमच्या काही गोष्टी होत नाहीये, फायनान्शियल म्हणजे पैसे पुरत नाहीये, जॉब चांगला लागत नाहीये, घर होत नाहीये, स्वप्नपूर्तीच्या गोष्टी तुमच्या होत नाहीये, धनलक्ष्मी कुंचमची फक्त सेवा पाच शुक्रवार करून बघा, मोजून पाच शुक्रवार करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि सोळा शुक्रवार झाल्यावर त्या माणसाचं जग बदललेलं असतं, त्या माणसाचं आयुष्य बदललेलं असतं, त्या व्यक्तीचं आयुष्य बदललेलं असतं, जो सोळा शुक्रवार धनलक्ष्मी कुंचमची सेवा करतो. त्यामुळे ही सेवा केल्याशिवाय राहू नका. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये धनलक्ष्मी कुंचमबद्दल भरपूर काही सांगितलं, पण व्हिडिओ मोठा झाला, मुखवटे दाखवायचे राहिले तर मुखवटे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू. त्यामुळे फटाफट आपला धनलक्ष्मी कुंचमचा जो हा सेट आहे तो फटाफट आत्ताच बुक करा, कारण स्टॉक ज्याचं जसा आला की तसा संपतो. आपण जे काही मॅन्युफॅक्चरिंग आपल्याकडेच करतो, पण स्टील जसा माल येतो तसा संपतो, लगेच पुढचं बनवायला लागतो. आणि हे धनलक्ष्मी कुंचम जे आहे हे आपल्याकडे स्वतः बनवून घेतलं जातं, ज्यामध्ये हे सगळं जे काम आहे हे सगळं हातकार हात कारागिरीने केलेलं आहे, आपल्या हाताने केलेलं आहे. जे आपले जे सगळे म्हणजे आपण म्हणतो ना कारखान्यातले जे सगळे का आपले जे कामगार आहेत ते सगळं हे हाताने करतात. कारण ह्याचं जे मापाची डिझाईन आहे, या मापाचा जो पद्धत आहे, ह्याची जी ह्या कुंचमची जी डिझाईन आहे ती अशा पद्धतीने बनवलेली आहे की जी पद्धतच फक्त कुंचमला हवी असते आणि हीच डिझाईन, हाच शेप, अशीच अशीच शेप ह्या पद्धतीने असते. आता तुम्हाला सांगते, ही कुंचम सेवा तुम्ही ज्या दिवशी कराल तुम्हाला त्या पहिल्याच दिवशी इतकं प्रसन्न वाटेल, तुमचं जग बदलल्यासारखं वाटेल आणि तुम्ही माझ्याशी तो फोटो शेअर करल्या केल्याशिवाय राहणार नाही. कारण आतापर्यंत हजारो हजारो ताईंनी माझ्याकडनं हा कुंचम सेट घेतला. त्या ज्या ज्या शुक्रवारी पूजा करतात, ज्या ज्या दिवशी पूजा करतात, तुम्हाला सांगते मला फोटो शेअर केल्याशिवाय तर राहत नाही. आणि त्या ताईंना खरंच खूप धन्यवाद. आणि तुम्हाला सांगते काल सुद्धा कार्तिक पौर्णिमा होती. काल मी तुम्हाला सांगते अमृत योग होता, अमृत योग. कारण काल शुक्रवार होता, पौर्णिमा होती आणि त्यातले त्यात कार्तिक पौर्णिमा होती आणि पौर्णिमा महालक्ष्मीला आवडते. कार्तिक पौर्णिमा ही मोठी पौर्णिमा मानली जाते. त्यामुळे तुम्हाला सांगते कालचा अमृत योग खूप भारी होता. आणि काल कमीत कमी पाचशे ते सातशे मेसेजमध्ये मला फक्त हे मेसेजेस होते, ताई आम्ही पूजा केली, आमची पूजा बघा, ताई आम्ही अशी पूजा केली, ताई आम्ही असं मांडलं, छान असं सुंदर दिव्यांनी सजवलेलं. कारण काल त्रिपुरारी पौर्णिमा पण होती, त्यामुळे दिव्यांनी सजवलेलं, फुलांनी सजवलेलं, असं कुंचमची पूजेचे कमीत कमी पाचशे ते सातशे मेसेजेस मला होते आणि त्यांना रिप्लाय करता करता मला रात्र झाली. आणि त्याचबरोबर आपल्या ऑर्डरचे तर असतातच असतात. आणि तुम्हाला सांगते ज्या ताई ह्या पूजा करतात त्या रिपीट ऑर्डर देतात. रिपीट ऑर्डर कसे देतात का, तर त्यांनी बघितलं, त्यांच्या मैत्रिणींनी बघितलं, बहिणींनी बघितलं, नंदेनी बघितलं, जावेनी बघितलं की त्या ऑर्डर दिल्याशिवाय थांबत नाही. एका घरात पाच पाच कुंचम आपले गेलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगते जेवढ्या लवकर तुम्ही बुक कराल तेवढ्या लवकर तुम्हाला गोष्टी मिळतील. आता बऱ्याच ताईंनी विचारलं, ताई चांदीच्या वस्तू आपण त्यामध्ये घालाव्या का, तर नक्कीच तुम्ही घालू शकता. चांदीच्या वस्तूमध्ये तुम्हाला तुमची चांदीची अंगठी, चांदीचा कॉईन तेही घालू शकता. आता त्याच्यामध्ये आम्ही म्हणजे तुम्हाला सांगते चांदीचा कॉईन माझ्याकडे अकराशे रुपयापासून सुरुवात आहे. अकराशे रुपयाला चांदीचा कॉईन तुम्हाला हवा असेल तर तोही मी तुम्हाला देईन, पण त्यामध्ये प्लेटेड तर मी तुम्हाला देतीच आहे, त्यामुळे प्लेटेड तुम्ही नक्कीच घ्या आणि सुरुवात करा. आणि चांदीचा कॉईन तुम्हाला हवा असेल तर तो तर सुरुवातच आहे. अगदी मला वाटतं सहा पाचशे सहाशे पासून छोट्या कॉईनची सुरुवात आहे आणि मोठा जो आहे तो जवळपास अकराशे पर्यंत आहे. जशी ज्याची म्हणजे तुम्हाला सांगते सार्थकी आहे, जशी जशी ज्याची इच्छा आहे त्या पद्धतीने तुम्ही घ्या आणि त्यानुसार तुम्ही तुमची सेवा करा. मी तुम्हाला सांगेल तुम्हाला ह्या सेवेनंतर तुमच्या आयुष्यातल्या फायनान्शियल गोष्टींमध्ये बदल झाल्याशिवाय म्हणजे तुम्हाला कळणारच नाही की तुमचं आयुष्य कसं बदलून गेलं. पण हो, कष्टाला पर्याय नाही, पण कष्ट करून सुद्धा आपल्याला जर का फळ मिळत नसेल तर ह्या सेवेने नक्कीच तुम्हाला त्याचा रिझल्ट जो आहे तो शंभर टक्के मिळणार आहे. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, नंतरच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये सुंदर असे मुखवटे मी दाखवणार आहे. आजच्याच दाखवणार होते पण व्हिडिओ खूप मोठा झाला. तर भेटूया परत. सगळ्यांना विनंती करते, दिलेल्या नंबरवर फटाफट आपल्या बुकिंग्स करा, फटाफट आपले ऑर्डर प्लेस करा आणि जेवढ्या लवकर ऑर्डर प्लेस कराल तेवढ्या लवकर वस्तू तुमच्याजवळ येईल आणि तुम्ही त्याची पूजा लवकरात लवकर कराल. आता आज शुक्रवार, आज शनिवार आहे, आज ऑर्डर केली तर पुढच्या बुधवार पर्यंत तुमच्याकडे येऊन जाईल. म्हणजे गुरुवार शुक्रवार तुम्ही नक्कीच पूजा करू शकाल. तीन दिवसात आपलं पार्सल, तीन ते चार दिवसात शक्यतो आपलं पार्सल बऱ्याचपैकी ठिकाणी पोहोचून जातं. पुण्यातल्या पुण्यात तर दुसऱ्या दिवशी मिळून जातं, मुंबईत दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मिळून जातं, कोल्हापुरात सुद्धा दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी मिळून जातं. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. खूप सुंदर पद्धतीने आपल्याकडे भरपूर ताईंनी ऑर्डर दिलेले आहेत, अजूनही ऑर्डर चालू आहेत, भरपूर गडबड आहे रिप्लायला, त्यामुळे वेळ लागतो. पण तरी तुम्ही बघितलं असेल की आपण वेळेत रिप्लाय देतो. मेसेज आला की त्याला इन्स्टंट रिप्लाय जातो. का तर तशी माणसंच आहेत आपल्याकडे, त्यामुळे फटाफट रिप्लाय जातो. आणि चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. जितकं बोलत राहील तितका व्हिडिओ मोठा होत राहील, त्यामुळे भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आजच्या व्हिडिओतली सेवा स्वामी चरणी आणि महालक्ष्मी चरणी अर्पण करते. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.